अभी से बेगाना हो गया माँ से. इक्को पुत्र है, कैसे जाने दूं मैं?
हिंदुस्तान की हर माँ इस तरह से सोचने लगे ना, तो देश की रक्षा कौन करेगा? जिंदगी और मौत वाहिगुरु जी दे हाथ च है। वाहिगुरु जी पर भरोसा रख, खुशी खुशी तोर दे अपने बेटे नू। ओ उल्लू दे पट्ठे इत्थे आ, मां दा आशीर्वाद ले। नहीं।
माँ सदके, माँ सदके।
तर आम्ही निघालोय आज बॉर्डर 2 पाहायला फिनिक्स मॉलमध्ये. सोना, मी आणि रुपालीताई तिघी जणी चाललोय. काय रुपालीताई कशा नटले?
चला जाऊया ना आपण बॉर्डर 2 पाहायला.
हा, गेल्या आठवड्यात शैलाताई गेले होते, ह्या आठवड्यात आम्ही चाललोय. काय ग सोना, काही सजावट नाही आज?
करत असते.
आता कोणतं काही येत आहे का? ही गाडी कधीपासून बनवून ठेवलेली होई? आत्या आम्ही आलो होतो तेव्हा पण. माहिती मला काय होतंय.
काय नाही होत तुझ्या.
आम्हाला घ्यायचं काहीच नाही, आम्ही फक्त आलो पिक्चर पाहायला का हो?
फिरून घ्यायचं मस्त.
हा, फक्त फिरायचंय आणि पिक्चर पाहायचा आणि घरी निघायचं. सोनाला काय घ्यायचं असलं तर घेऊ शकते अर्ध्या तासामध्ये.
ॲनिव्हर्सरीला आलो होतो त्याच्यावर आज. बॅग बॅग इथूनच एखादी बॅग घ्यायला पाहिजे. किती वाजले? हा. <laughs> तर बॉर्डर 2 साठी एवढी गर्दी.
क्यों?
स्वीट है, सालों से साथ में है, सबको पसंद भी है।
तो प्रॉब्लम क्या है?
प्रॉब्लम्स,
मस्त बसलो इथं पिक्चर पाहायला आता.
गम्स में स्वेलिंग, ब्लीडिंग, लूज गम्स।
अजून टाइम.
ये मेरा काम नहीं है। टेस्ट और झाग तो दे।
पिक्चर संपलाय, आता आम्ही निघालोय घरी. हे सोनाला खायचंय बर्गर. सोना पळते आता बर्गर खाण्यासाठी.
बट पहले हैप्पी प्लैनेट देखिए आपने।
आम्हाला खायचा आहे बर्गर आणि आम्ही इथं बसलोय बर्गर वाट पाहतोय. कुठे इथं ना सोना? हा,
आता काय राहिलंय?
रुपालीताईंचं खाऊन झालंय, मस्त बर्गर वगैरे खाऊन झाले. आता सोना खाते अजून.
अपनी सर्विस को ऐड इंटीग्रेट
मजा आली सोनाला. आता आईस्क्रीम खाऊ बाहेर जाऊन.
किसी बता दो।
मस्तपैकी खाऊन पिऊन आता बाहेर चालताना. रुपालीताईंचं फोटोशूट चाललेलं आहे आणि सोना फोटो काढते.
नाही काय काढायचं?
काढा ग सोना एखादा फोटो काढ, तेवढंच तुझे मेमरी राहील की मी फिनिक्स मॉलला गेले होते, मम्मीने मला नेलं होतं बा, बड्डेच्या टायमाला नेणार म्हटली होती.
अजून एक आहे ना खाली उतरायचं.
<laughs> कपड्यांच्यात घुसायचे का?
मिनिसो मध्ये
जायचे 50% सेल.
मिनिसो
नको काय?
कुर्ती वगैरे असते
असतात ना, बघू ना, आहे का?
आपल्या ह्याच्यात.
असतात काय ग?
मम्मी नाही घेणार. मम्मी हे बघ.
मम्मी सगळी हवस पुरवीन, फक्त तसली नाही हवस पुरवायची.
आपली लेवल कुठे आहे?
हा,
आपली कॅटेगरी कुठे आहे?
आपली कॅटेगरी काय माहित त्या साईडला असू शकते. अगं बाई, इकडं तर लय वेगवेगळे. काय लोक रविवारची फिरतात, जस काय पार्क मध्ये फिरतात अशी फिरायला आल्यात लोक इथं. हा,
सगळे कमावणारे आहेत ना, एक दिवस संडेला एन्जॉय, पैसे आहे ना.
आपण कसं जात नाही कुठं? हा,
आपल्याला काम असतात, जायचं.
आपण वर्षातून आलोय,
2-3 महिन्यातून यायला पाहिजे नसं एकदा तरी 3 महिन्यातून एकदा.
यायला पाहिजे. आपले लोक
शॉपिंग नाही करायचं नाही, एखादा मूवी नाही तर असंच फिरायला पाहिजे.
हा.
किधर?
तिथं होतं ना ॲडिडास.
होय, वरती गेलो वरती.
गेलं का
हा भैया म्हटलं होता ना.
फोटो काढत होता. खरं सगळं तर इकडे आहे आणि तुम्ही तिकडून काढत होते.
एक काढ
हा भैया,
जायचं कुठं ना.
मस्त
हेअर कट केलाय.
लुक ॲट सोना.
आलोय बरं का आपण खाली आता.
खाली आलो ना.
हा आलोय आलोय.
समोर पहा.
हो बघतोय बघतोय. तुला वाटतं काय दडपतोय काय माणसांना आम्ही?
बघतोय बघतोय.
समोर पहा.
नेक्स्ट टाइम असं सोना, नेक्स्ट टाइम.
चला आता फिनिक्स मॉलचं बिल संपलेलं आहे आमचं. आम्ही आता निघतोय घरी. रिक्षा पगवाळा आपली इथूनच.
आहे का टाइम तुमच्याकडे?
स्माइली बनवून तर निघालो आता आम्ही आता घरी.
तिथं पुढंच तिकडं नाही का आपण तिथं गेलो होतो. हा.